बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील खुंटेफळ साठवण तलाव थेट पाईपलाईन कामाची पाहणी आणि श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान सावरगाव येथील समाधी मंदिराचे गाभारा बांधकामाचं भूमिपूजन उद्या दिनांक 5 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. हा माझा ड्रीम प्रोजेक्ट असून हा प्रकल्प आष्टी तालुक्यासाठी वरदान ठरणार असल्याचं आमदार सुरेश अण्णा धस यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्र विधान परिषदेचे नवयुक्त सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे आणि जागतिक खो खो स्पर्धेमध्ये जगजेतेपद मिळवलेल्या भारतीय संघातील सहभागी असलेल्या महाराष्ट्र राज्यातील महिला व पुरुष संघातील खेळाडूंचे आणि त्यांच्या प्रशिक्षकांचे भव्य सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणाले आमदार सुरेश धस. आमदार सुरेश धस म्हणाले, आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणाऱ्या खुंटेफळ साठवण तलावाच्या थेट पाईपलाईनची पाहणी आणि श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान सावरगाव येथील समाधी गाभारा भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. खुंटेफळ साठवण तलाव येथे शिंपोरा तालुका कर्जत येथून उजनी धरणाचे पाणी थेट पाईपलाईनद्वारे येणार असून या पाईपलाईन कामाची पाहणी आणि संपूर्ण भारत देशातून दरवर्षी भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी येत असतात. असे प्रसिद्ध क्षेत्र असलेले श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ समाधीस्थळ असलेले मायंबा येथील समाधी मंदिराचे गाभाऱ्याचे नव्याने बांधकाम होणार असून या बांधकामाचं भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत असून या कामासाठी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे नवयुक्त सभापती प्राध्यापक राम शिंदे, जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून या निमित्ताने प्राध्यापक नामदार राम शिंदे यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. खुंटेफळ साठवण तलाव हा आपल्या ड्रीम प्रोजेक्ट असून आष्टी आणि पाटोदा तालुक्यातील काही भागातील शेतकऱ्यांना शेती सिंचनासाठी पाणी उपलब्ध व्हावे यासाठी मराठवाड्याच्या हक्काचं 8.68 TMC पाण्यापैकी सध्या 1.68 TMC मंजूर असून या प्रकल्पाद्वारे 28,000 हेक्टर सिंचन होणार असल्यामुळे संपूर्ण आष्टी तालुक्याचं लक्ष या प्रकल्पाकडे लागून आहे. दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या या कार्यक्रम स्थळाची पाहणी आमदार सुरेश धस यांनी केली असून त्यांचे संपूर्ण कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कामाला लागल्याचं दिसून येत आहे. सुमारे 1 लाखाचा जनसमुदाय या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावा यासाठी जय्यत तयारी सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.